बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सुरुवात आपल्या सर्वांचा निर्माता, मालक, पालक, शासक, सर्वे सर्वा, सर्वज्ञ अल्लाह, ईश्वर, गॉडच्या नावानं. आपल्या साऱ्या मानवजातीला पहिले पैगंबर हजरत आदम, ॲडम, आदिम यांच्यानंतर अगदी शेवटी पंधराशे वर्षापूर्वी, दीड हजार वर्षापूर्वी मानवजातीचे अंतिम प्रेषित मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पैगंबर मुहम्मद, मेसेंजर मुहम्मद यांना मानवजातीमध्ये पाचारण करण्यात आलं. तर मक्का शहरात पाचशे एकाहत्तर इसवी सनामध्ये पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्म झाला आणि त्यांच्याबद्दल आपल्या सर्वांचा निर्माता अल्लाह पवित्र Quran मध्ये असा आदेश देतो, अरबीतले शब्द, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. पवित्र Quran मध्ये अंबिया नावाचा अध्याय, चॅप्टर, तर त्याचा एकशे सात क्रमांकाच्या ओवीमध्ये अल्लाह तालाने असा आदेश दिला की हे पैगंबर मुहम्मद, आम्ही तुम्हाला साऱ्या विश्वांसाठी रहमत, दया म्हणून पाठवलेला आहे. तर साऱ्या विश्वांसाठी दीड हजार वर्षापासून पैगंबर मुहम्मद दया किंवा दया सागर म्हणून पाठविण्यात आले. आज आपण माहीत करून या थोडक्यात की ते सात विश्व कोणते. तर पहिला विश्व परिपूर्ण सृष्टी, ज्याला अरबीत म्हणतात समावात, सेवन स्काईज, सात आकाश. तर सात आकाशांसाठी पैगंबर मुहम्मद यांना दया म्हणून पाठवण्यात आलं. दुसरं विश्व मानवजातीचं विश्व, की साऱ्या मानवजातीसाठी त्यांना दया म्हणून पाठवण्यात आलं. तिसरा विश्व जिन्नांचा, ज्यांना लोक पिशाच वगैरे घोस्ट म्हणतात, अरबी शब्द त्यांच्यासाठी जिन्न. तर जिन्न विश्वासाठी सुद्धा अल्लाह तालाने पैगंबर मुहम्मद यांना दया म्हणून पाठविलं. चौथा जो विषय तो समुद्रांचा विश्व, वर्ल्ड ऑफ ओशन्स, तर त्यांच्यासाठी सुद्धा रहमत आणि दया म्हणून पैगंबर मुहम्मद यांना पाचारण करण्यात आलं. पाचवा जो विश्व आहे तो वनस्पती शास्त्राचा विश्व, म्हणजे बॉटॅनिकल किंगडम, तर त्यांच्यासाठी सुद्धा दया म्हणून पैगंबर मुहम्मद यांना पाठविण्यात आलं. सहावा जो विश्व आहे तो प्राण्यांचा विश्व, ॲनिमल किंगडम, सातवा जो विश्व आहे, जो पडीक वाळवंट असतात आणि पर्वत प्रदेश असतात, ज्यांना इंग्रजीमध्ये डॅ बॅरन लँड्स, उर्दूमध्ये जमादात म्हणतात, तर तो जो सातवा विश्व आहे, तर त्याच्यासाठी पैगंबर मुहम्मद मुस्तफा सम ते दयासागर म्हणून पाठवण्यात आले. बरं, या सात विश्वांसाठी पैगंबर मुहम्मद सस यांनी असं मार्गदर्शन केलेलं आहे की सृष्टीला सुखरूप ठेवण्यासाठी कोणते उपयोग आणि कोणते आदर्श समोर ठेवावे लागतील. नंबर एक, मानव जातीला कोणती जीवनव्यवस्था अशी आहे चांगली की जेणेकरून त्यांचं विश्व चांगला, सुखरूप, सुरक्षित होईल. जिन्नांसाठी सुद्धा पैगंबर मुहम्मद यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे दयेचं. आणि समुद्रांसाठी की पाणी कसं वाचवता येईल, स्वच्छ ठेवता येईल आणि कसं साऱ्या मानवजातीला पोचता करता येईल, तर याबद्दलचं मार्गदर्शन पैगंबर मुहम्मद यांनी दिलेलं आहे. वनस्पती विश्वासाठी, बोटॅनिकल किंगडमसाठी पैगंबर मुहम्मद यांनी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन दिलेले आहे की हा जो निसर्ग आहे, वातावरण आहे, एन्व्हायरमेंट आहे, त्याची सुरक्षितता कशी बाळगता येईल, त्यांनी तो मार्गदर्शन दिलेला आहे. आणि सहावा जो विश्व आहे, ॲनिमल किंगडम, प्राण्यांचं विश्व, तर त्यांच्यासाठीही मौलिक असा मार्गदर्शन पैगंबर मुहम्मद सल्लम यांनी दिलेला आहे की जो Hadith आणि सीरतमध्ये उपलब्ध आहे. आणि सातवा जो विश्व आहे, बॅरन लँड्स, जमादात म्हणजे वाळवंट, पर्वत वगैरे, तर त्यांची सुरक्षितता सुद्धा कशी बाळगावी, तर याबद्दल सुद्धा मार्गदर्शन पैगंबर मुहम्मद ससा यांनी केलेलं आहे. आणि या सात विश्वांसाठी कोणती संहिता चांगली व्यवस्था मार्गदर्शन आहे आणि प्रात्यक्षिक मार्गदर्शन आहे, तर पैगंबर मुहम्मद मुस्तफा सम यांनी Quran ची थेरी आणि स्वतःचा प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक याद्वारे एक परिपूर्ण जीवन व्यवस्था, इस्लामची जीवन व्यवस्था चालवून दाखवली. आणि ही जीवन व्यवस्था पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु यांनी मक्का शहरात, मदिना शहरात, अरब परदेशात दहा लक्ष चौरस मैलांमध्ये सहाशे दहा इसवी सन सहाशे दहा इसवी सन ते सहाशे तेहतीस इसवी सन तेवीस वर्षाच्या काळात चालवून दाखवली की जेणेकरून साऱ्या मानवजातीला शांती, सुरक्षितता, प्रगती कशी देता येईल. आणि तुम्हाला शेवटी एकच उदाहरण सांगतो. मायकल हार्ट, ज्यांनी जगामध्ये जगातील महत्वाचे वीस हजार लोक यांच्या जीवनावरती त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, दी हंड्रेड, म्हणजे शंभर महान.
जगातले शंभर महान, तर दी हंड्रेडमध्ये त्या वीस हजार लोकांमधून शंभर निवडले, त्यांना रँकिंग दिली. तर मायकल हार्ट यांनी पैगंबर मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांना एक नंबरचा क्रमांक दिला. ते स्वतः ख्रिस्ती आहेत, पण ज्यावेळेस त्यांनी अभ्यास केला गेल्या कित्येक हजार वर्षांचा, वीस हजार लोकांचा, तर शेवटी ते असं बोलले की पैगंबर Muhammad, Prophet Muhammad, he is supremely successful on both religious and secular realms. ते असं बोलले की जर दैनंदिन जीवनात आणि धार्मिक जीवनात आपण विचार केला वीस हजार लोकांचा आणि शंभर निवडले, तर नंबर एक वरती मला पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांना हा क्रमांक द्यावा लागता. तर लोक हो, मराठी बांधवांनो, भगिनींनो, तुम्हाला माझी नम्र विनंती की एकदा तरी पवित्र Quran आणि एकदा तरी वैश्विक नेतृत्व पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा समांतर अभ्यास करा. खूप खूप धन्यवाद. जजाकल्ला.
अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा या टोल फ्री नंबरवर अठराशे पाचशे बहात्तर तीन हजार, म्हणजेच one eight double zero five seven two three zero zero zero.